देशभरात लोकसभेची रणधुमाळी पाहायला मिळत आहे आणि महाराष्ट्राला लागून असलेल्या सीमा भागातही महाराष्ट्र एकीकरण समिती लोकसभेच्या मैदानात उतरते आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार निरंजन सरदेसाई आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ETV भारतमध्ये आपलं स्वागत आहे. आपण चिकोडी लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणुकीची तयारी करताय आणि कारवार लोकसभा मतदारसंघातून तयारी करताय आणि आपल्याला महाराष्ट्र एकीकरण समितीनं उमेदवारी दिलेली आहे. नेमकं कसं रणनीती असणार आहे आणि काय सांगाल आपण?
सगळ्यात पहिला महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो मराठी भाषिकांच्यावरती जो अन्याय व्हायला लागला आहे काय, याच्याबद्दलची वाच्यता आम्ही पूर्ण सीमा भागामध्ये करत आलेलो आहोत. कारवार मतदारसंघामध्ये जवळपास 3.5 ते 4 लाख मराठी भाषिक लोक आहेत आणि तिथे मराठी संस्कृतीत संपवून कन्नड संस्कृती रुजवण्याचा प्रयत्न जो कर्नाटक सरकार करत आहे, यासाठी म्हणून त्याचा विरोध करण्यासाठी म्हणून आणि मराठी भाषिकांची अस्मिता जागी करण्यासाठी म्हणून आम्ही हा लढा उभा केलेला आहे. 67 वर्षापासून आम्ही लढत आलेलो आहोत. माझे आजोबा जेलमध्ये होते, माझे काका महाराष्ट्र एकीकरण समितीचे आमदार असून सुद्धा मरेपर्यंत लाठी हल्ले खाल्लेले आहेत, कित्येक हुतात्मे झालेले आहेत, शिवसेनेने कित्येक हुतात्मे सीमा प्रश्नासाठी दिलेले आहेत. महाराष्ट्र आम्हाला हात देतंय पण कर्नाटक सरकार आमच्यापासून आमचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या विरोधामध्ये आम्ही कायम उभे ठाकलेले आहोत. त्यामुळे जोपर्यंत सीमा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. आता आमची तिसरी पिढी, तरुण पिढीसुद्धा सीमा भागामध्ये सक्रिय झालेली आहे. जरी आम्ही हारलो असलो एकदा म्हणून उठणार नाही असं समजू नये कर्नाटक सरकारने. त्यासाठी सगळ्या तरुणांना एकवटून परत एकदा आम्ही भीमटोला हाणणार आणि सीमा प्रश्न सोडवून घेणार याची आम्हाला खात्री आहे.
खरं तर गेल्या 60 ते 70 वर्षांपासून सीमा प्रश्न प्रलंबित आहे. केंद्रातही मोदींचं सरकार 10 वर्ष आहे. या केंद्र सरकारकडून आपल्याला काही मदत झाली आहे का?
आज तगायत केंद्र सरकारकडून याबद्दल दुर्दैवाने कोणताच सहकार्य करण्यात आलेलं नाही आहे. हा प्रश्न इतका प्रलंबित राहण्याचं कोणतंच कारण नसताना सुद्धा या प्रश्नावरती कोणीही लक्ष केंद्रित केलेलं नाही आहे. त्यामुळे केंद्र सरकारला सुद्धा दाखवून देण्याची आता वेळ आहे, म्हणून सर्व मराठी भाषिकांनी एकवटण्याची गरज आहे आणि आमचा उमेदवार तुमचा उमेदवार म्हणून कारवार मतदारसंघातून एक पहिल्यांदा मराठी माणूस केंद्र दिल्लीला पाठवायची आता ही वेळ आली आहे. त्यातनं आम्ही मराठी भाषिकांची अस्मिता दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खरं तर महाराष्ट्र राज्यातील कोणकोणत्या नेत्यांशी आपला संपर्क झाला आणि काय शब्द दिलेला आहे आपल्याला?
आम्ही महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तसंच शिवसेनेच्या सर्व नेत्यांशी भेट घेत आहोत. त्यामध्ये शरदचंद्र पवार साहेबांनी आम्हाला लढण्याचा सल्ला दिलेला आहे आणि सर्वतोपरी सहकार्य करू असं सांगितलेलं आहे.
आता नेमकं किती बेळगाव लोकसभा मतदारसंघातून किंवा जवळपासच्या किती एकीकरण समितीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असणार?
बेळगाव जिल्ह्यातून एक आणि कारवार जिल्ह्यातून एक. कारवारमधून माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. बेळगावातून 2 दिवसामध्ये बेळगावमध्ये सुद्धा महाराष्ट्र एकीकरण समितीचा उमेदवार जाहीर केला जाईल.
तर आपण पाहिलं, हे होते कारवार लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र एकीकरण समितीचे उमेदवार, ज्यांनी मराठी भाषिकांचा आवाज बुलंद करण्यासाठी दिल्लीत आपण लोकसभेच्या माध्यमातून जाणार असल्याचा निश्चय या निमित्तानं केला आहे. Mahesh Kamble, ETV Bharat, Kolhapur.